हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे, बरे आहात का? तर चला आपण आज बनवतो साबुदाण्याची वडे बनवतोय आपण. बघू शकता साबुदाणा आपण रात्री भिजायला घातलेला, तर हा चांगला नरम झाला आहे. अर्धा किलो साबुदाणा आहे. त्याचबरोबर आपण बटाटे पण बॉईल करून घेतले, चार पाच बटाटे घेतलेत. मोठे असेल तर पाच सहा बटाटे घ्यायचे. तर मी इथं घेतले मोठे बटाटे आहेत, तर मी घेतले चार बटाटे घेतले आणि ते बॉईल करून घेतले. त्याचबरोबर आपण आता त्याला शिलून घेऊया व्यवस्थित. साबुदाण्याचे वडे खायला बाहेर गेलो आपण तर पंधरा रुपयाला एक वडा भेटतो आपल्याला, दोन घेतले तर तीस रुपये जाते. तर आपल्याला कधी वाटलं उपास असेल किंवा मन झालं खायचं तर आपण घरी बनवून आरामशीर खाऊ शकतो. त्या हिशोबाने आपण बनवायचे आणि खायचे. तर खूप इझी आहे बनवायला. तर चार बटाटे चार पाच बटाटे घ्यायचे, शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे स्लो गॅसवर. आपण शेंगदाणे भाजून झाल्यानंतर हिरवी मिरची शेंगदाणे वेगळे वेगळे आपण मिक्सरला जाडे मोठे काढून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, जाडे मोठे ठेवायचे. आणि हिरवी मिरची पण जाडे मोठे ठेवायचे आणि थोडंसं आपण जिरं घालायचं त्यात. तर आपले बटाटे शिलून झाले, बघू शकता. कचरा आपण काढून घेऊया साईडला. गॅस चालू करून घेऊया, कढाई बाजूला ठेवून घेऊया गॅसवर. तर आपण आता शेंगदाणे जाडे मोठे काढून घेऊया मिक्सरला. शेंगदाणे थोडे जास्तच घ्यायचे, थोडे कमी असले तर टेस्ट नाही लागत बरोबर. आणि जाडे मोठे काढून घ्यायचे आणि शेंगदाणे कधी पण भाजूनच घ्यायचे, कारण शेंगदाण्याचं टेस्ट नाही लागत, खायला खरपूस लागतात आणि टेस्ट पण चांगले लागतात. तर बघू शकता शेंगदाणे आपले जाडे मोठे आपण भा मिक्सरला काढून घेतले. त्याचप्रकारे आपण त्याच्यावाले सालटे जे आहेत ते आपण झटकून घेऊया, थोडेसे पाकडून घेऊया.
तर बघू शकता आपले जाडे मोठे शेंगदाणे थोडेसे जाडे राहिले ते आपण परत मिक्सरला काढून घेऊया. माझं छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये बरोबर नाही झाले, तर आपण परत एक गरकं मारून घेऊया त्याला. त्याबरोबरच आपण हिरवी मिरची पण घेतली. तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. मी अर्धा किलो साबुदाणा आहे त्या हिशोबाने घेतली. मिरची ही तिखट नाही म्हणून थोडी जास्त घेतली मी. तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने तुम्ही मिरची टाकू शकता त्यात. आणि त्याला आपण कढाईमध्ये तेल पण टाकून घेऊया. कढाई गरम झाली आपली. तर आता आपण वडे बनवायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला किती साईजमध्ये पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही बनवू, याच्यापेक्षा छोटे पण पाहिजे ते पण बनवू शकता आणि थोडे पतले पाहिजे ते हिशोबाने बनवू शकता. तर एवढा वडा जर आपण